जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांना 19 फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. 19 फेब्रुवारी जगात भारी म्हटल्याप्रमाणे आज बघूया आणि आजच्या आमच्या दिवसाची सुरुवात कशी झाली आहे तर तुम्हाला सांगतो. आज खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी एक जगण्याची नवीन उमेद इथूनच मिळते. आज राजांचा जन्मोत्सव आहे आणि बघूया आमच्या मातोश्री काय करताय सकाळी उठल्या उठल्या. चला तर मग जाऊया. अयो, आज तर आमच्या मातोश्रींनी तर वेगळाच घाट घातलाय, म्हणजे राजेंची पूजा चालू आहे वाटते. चला तर मग मातोश्रींकडे जाऊ. Chatrapati shivaji maharaj की जय. राजे.
असं शिवबासारखं लढा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती जिजाऊ माता की जय. मम्मी, आज किती आनंदाचा दिवस आहे बघ ना, किती भारी वाटते. आज आपल्या राजेंची जयंती का?
हा, मग असं शिवबासारखं विचार मनात ठेवा.
बरोबर बरोबर.
हा.
स्वराज्य होय स्त्रींची इच्छा.
हा, शिवबा आई कुचामली तरी लगेच मनातलं ओळखायचा.
हा, बरोबर आहे.
जिजाऊ काय म्हणायच्या, म्हणजे मला इतिहास अजून आठवतोय. आता मी 40 वर्ष झाले समज, शाळा सोडून दिलेली मला 40 वर्ष झालं किंवा 45 झालं असेल.
हा, बरोबर
चौथीत असताना इतिहास हे केलेला आहे.
बरोबर बरोबर
माझं शिक्षण तर काय पाचवीत झालेलं आहे, पण इतिहास मला अजून आठवतो.
बरोबर.
मी एवढा हृदयात कोरून ठेवलाय की shivaji maharaj ज्या वेळेस
हम्म. हा,
सईबाई भिक्षा द्यायला गेल्या,
बरोबर आहे.
सईबाई भिक्षा द्यायला लागल्या, ती म्हणले नाही नाही, आम्हाला आई साहेबांच्या हाताने भिक्षा घ्यायची, आई साहेबांच्या.
बरोबर.
तर आई साहेब आल्या, आल्यावर शिवबानी पायाला हात लावलं.
हम्म.
मग आई साहेबांनी आशीर्वाद दिला, म्हणजे उठा शिवबा, शिवबा उठा.
हा,
तर ती म्हणली आई साहेब तुम्ही कसं काय ओळखलं? तेव्हा जिजाऊ मातेनी सांगितलं की अरे नुसतं परशानी ओळखलं मी तुला, तू साऱ्या जगाला जरी फसवलं तरी एका आईला फसू शकत नाही.
मग बरोबर आहे.
हा, म्हणजे आईच्या ह्याच्यात एवढी ताकद असती. तर माझी सगळ्या मुलांना एकच विनवणी आहे की तुम्ही आईला कधीच कमी लेखू नका, कधीच आईला कमी लेखू नका.
बरोबर. हा,
कसली आई असू द्या तुमची, आईला मुलाच्या मनातलं सगळं कळत, सगळं कळत.
नाही नाही, माझा राजा होताच तसा. तुला माहिती का मम्मी, पहिली सती जायची प्रथा कोणी बंद केली? आता कोणी म्हणत असेल आम्ही केली आम्ही केली. माझ्या जेव्हा छत्रपती शहाजी राजेंचं निधन झालं तेव्हा पहिली प्रथा ही जिजामाता या सती जायला निघाल्या होत्या. तर राजेंनी सांगितलं सती जायचं नाही. आणि मग तुला तर माहिती, जिजाबाईंचा शब्द म्हणजे शब्द. अख्खा मायल नाही रायगड हादरला की जाणार म्हणजे जाणार. मग त्यांनी काय सांगितलं, सती जायचा प्रकार असतात की आता एखादी शेतकऱ्याची जर बाई सती जायला निघाली तर ती काय घेऊन जाते, शेतकऱ्याचं पीक वगैरे सावकाराची बाई घेऊन जाताना काय जाती घेऊन, पैसे दाग दागिना. मग जिजाऊ मातेला विचारलं, तुम्ही सती घेऊन जाणार काय? तर त्यांनी सांगितलं, मी कंगन नेणार आहे, सोन्याचे कंगन. तर माझं छत्रपती shivaji maharaj काय म्हणले असतील मम्मी, तुम्ही सती जा पण माझा विरोध नाही, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊन जा तुम्ही सती. म्हणजे किती विचार असेल, किती क्षमता असेल पुढचा विचार करायची. शहाजीराजे तुमच्या स्वर्गात वाट बघत असतील, तुम्ही तर सती चाललेले आहेत. मग स्वर्गात गेल्याच्या नंतर छत्रपती शहाजीराजेंना काय दाखवणार? ऐका मग मी, छत्रपती शहाजीराजेंना काय दाखवणार? ते म्हणले हे पाहणार स्वराज्य, हे कंगन हे दाखवणार आम्ही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं, पण माता साहेब अजून स्वराज्य स्थापन कुठे झालंय आपलं, अजून स्वराज्य स्थापन कुठे झालंय? ज्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रावर आणि अख्ख्या हिंदुस्थानावर आपला भगवा फडकेल त्या दिवशी तुम्ही सती जा. म्हणजे त्या दिवसापासून सती जाण्याची प्रथा ही जिजाबाईंनी बंद तर केली, पण आमचे छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. आणि एक ध्यानात ठेवू, शत्रूला सुद्धा कधी जर वाटायचं ना आपल्या आया बहिणी शिवाजी महाराजांकडे गेल्यात तर त्याला सुद्धा वाटायचं सुरक्षित आहेत आया बहिणी. म्हणजे किती माझ्या राजाचं भाग्य असेल. आज मला तू सांग, शेतकऱ्याचा पोरगा आज बाप शेतकरी, शेतकऱ्याचा पोरगा शेतकरी होतो का गॅरंटी नाही, आमदाराचा पोरगा आमदार होतो का नाही गॅरंटी नाही, पण माझा छत्रपती shivaji maharaj तसंच संभाजी महाराज सुद्धा झालं. यांना त्रिवार मानाचा मुजरा. माझा राजा 33च वर्ष जगला, माझा छत्रपती shivaji maharaj ते 50 वर्ष जगले, पण आजही अख्ख्या राजांपेक्षाही माझ्या राजाचं नाव गाजतंय. Chatrapati shivaji maharaj की जय.
एकच राजा असा जन्मला सोनेरी किल्ल्यावर, एकच राजा असा जन्मला सोनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजत
गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. Chatrapati shivaji maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. म्हणून म्हणतात 19 फेब्रुवारी जगात भारी. धन्यवाद.